कशा आहात सगळे? मस्तच असणार सगळे. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा पण पूर्ण ऐका व्हिडिओ, हा. जेवढे ऐकते तेवढे तर ऐका, हां, वेळ असेल तुम्हाला तर. तर मला शेतीतलं काम पूर्ण माहिती आहे दादा. मी इटा थापल्या, तर ऊस तोडलाय, हां, ऊसतोडीला गेलते. तर ते आज ऊसतोडीबद्दलच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते मी. वयाची बारा या त्या बारा वर्षाची असेल, फक्त बारा वर्षाची, बारा नाही तर तेरा वर्षाची असं काहीतरी. तर आम्ही ज्या मालकाच्या इथं राहायचे ते जेवायला तर द्यायचे आम्हाला, टाईम तर निघायचा आमचा, हां. पण नंतर नंतर आमच्या दोघांच्या डोक्यामध्ये, माझ्या भावाच्या माझ्या डोक्यामध्ये विचार आला. म्हणलं दादा आपण काय करू, ऊसतोडीवर जाऊया. अरे पण आपण लहान नाही तर आपल्याला कोण घेणार ऊसतोडीवर? तो मला बोलला, आपल्याला कोण घेणार पण नाही ऊस तोडायला, कोण आपल्याला उचल देणार आहे? तर मी असंच विचारलं की आम्हाला ऊस तोडायला यायचं आहे, तुम्ही आम्हाला पैसे देताल का? तर पैसे कशासाठी पाहिजे होते? एक आम्ही म्हणजे थोडं थोडं आम्हाला हाताने आम्ही बनवून खाऊत असे मोठे झालो होतो आम्ही. तर त्याच्यासाठी आम्हाला भांडे पाहिजे होते, घरामध्ये ताटं तांबे काय जे काय असेल ते पाहिजे होतं. त्याच्यासाठी पैसे नव्हते, म्हणून ऊसतोडी जायचा निर्णय घेतला आम्ही. मग ते मालक खूप छान होते आणि ते मुकादम पण खूप छान होते. तर ते म्हणजे तुम्ही करताल का कामं? ठीक आहे, तुम्ही चला आता आमच्यासोबत, जर तुम्हाला जमलं अर्धा कोयता जमलं तर मी तुम्हाला कामावर ठेवाल, आणि नाही जमलं तर मग तुम्हाला मी परत आणून सोडेन. मग त्यांना आम्ही विचारलं, जर आम्हाला नाही ऊस तोडायला जमलं, म्हणजे दुसऱ्यांबरोबर आम्हाला नाही काम करायला जमलं, तर तुम्ही आम्हाला आमच्या ठिकाणी आणून सोडताल का परत? तर ते हो बोलले आम्हाला की तुम्हाला नाही जमलं तर आम्ही तुम्हाला तुमच्या ठिकाणी परत आणून सोडू, ही जबाबदारी आमची आहे. मग एक विश्वास बसला आमचा आणि आम्ही तिथनं पुढं त्यांच्यासोबत गेलो. तर प्रत्येक गावातलं एक एक जण, म्हणजे असं काही एक एक घरचेच थोडी असतात ते, दहा जणांची टोळी होते ती. प्रत्येक गावातलं एक एक जण, तर प्रत्येकाची पसारा, हां, सामान काय असन जे ते. पण आमच्या दोघाकडं काहीच नव्हतं, काहीच नव्हतं आमच्या दोघाकडं, ना भांडं ना काय, फक्त दोघाच्या दोन चादरा आणि अंगावरले काय दोन दोन ड्रेस, फक्त दोन ड्रेस हां अंगावरचे, तेवढंच घेऊन आम्ही निघालो. हां, मग असा विचार नव्हता की आपण एवढ्या लांब जाणार आहेत, मग आपण खायचं कुठं? इथं खात होतो आपण, तर इथं आपल्याला शेजारी चांगले होते, पण तिथं गेल्यावर कसं करायचं हा विचार कधी डोक्यात घेतलाच नाही आम्ही. तिथं गेल्यावर कोण आपल्याला बघणार? पण हे दहा जण होते ना, दहा कोयते, तर दहा जणांची टोळी होते हे. तर हे लोक विचारलं त्यांनी आम्हाला, अरे तुम्ही आलात खरं, पण तुम्हाला काम होईल का? तुम्ही कसं काम करणार? खूप काम करायला लागतं, मोळ्या उचलायला लागतात, गाडीवर चढायला लागतं. पण आम्हाला खात्री होती की आम्ही हे काम करू शकतोय. कसं असं जिद्द असते एक माणसाची.
पुढं चालायचं ना म्हणजे पुढंच चालायचं, मग हार नाही मानायची. कसं का असेना, लोक लई जास्त करतात ना, आम्ही आपण थोड्यातून शून्यातून सुरुवात करायची आपण. एक जिद्द होती आमच्या दोघांची. तर ठीक आहे, नाही आम्ही करूच म्हणलं. दोन चार दिवस जड गेलं, त्याच्यानंतर आम्ही खरंच मग जे जमलं आम्हाला, मोळ्या व्हायचे, मग माझा भाऊ तोडायचा, बांधायचे आणि त्याच्यानंतर मग ते लोक आम्हाला खाया प्यायला द्यायचे. आणि असं काय नाही, नाही कोणी दिलं तर ऊस खाऊन आम्ही शांत झोपायचो. पण द्यायचे जेवण आम्हाला, जास्त नाही तर दोन टाईम तरी द्यायचे. त्यांच्या जेवणाच्या टायमाला आवाज द्यायचे ते. आम्ही तर ऊस तोडतच राहायचो, आमचं काम करीतच राहायचो. पण ते जेवायला बसले ना दहा जण सगळे, त्या टायमाला ते आवर्जून आवाज द्यायचे. काही का असेना थोडंफार राहिलेलं द्यायचे आम्हाला ते. मग एक दिवस मुकदमा आला खडामध्ये. त्याच्यानंतर मग त्यांना बोललो आम्ही, आम्हाला तुम्ही बोलले होते ना भांडे देऊ तुम्हाला, आणून देऊ सगळं. कारण की जाताना ते बोलले होते काम जमलं तुम्हाला तर भांडे बिंडे तुमचे करून खायपुरते आणून देऊ शकतो मी तुम्हाला. मग त्यांना विचारलं तर त्या मालकाने आम्हाला सगळं दिलं, तवा, टोप बीप सगळं सगळं भांडं दिलं, अंगावले कपडे, चादरा म्हणजे पूर्ण दिलं त्यांनी. जेवढं आम्हाला दोघाला पाहिजे ना तेवढं दिलं त्यांनी. आणि त्याच्यासाठी तर आम्ही गेलो होतो कारखान्यावर जायचं, कारण त्याच्यासाठीच गेलो होतो आम्ही दोघं. मग एवढी खुशी वाटली तर मग त्या खुशीच्या भरामध्ये आम्ही खूप काम करायला लागलो, खूप काम करायला लागलो. म्हणलं आता नाही हार मानायची, आता ना काम करायचं. त्याच्यानंतर एक महिना राहिला, पट्टा पडायला एक महिना राहिला, तर माझ्या भावाची तब्येत थोडीशी खराब झाली. खराब झाल्याच्या नंतर म्हणलं आता काय करायचं. परत मालकाला म्हणलं नाही त्याची तो नाही काम करू शकत, म्हणलं त्याची तब्येत खराब झाली. पण तो मालक एवढा चांगला होता, म्हणलं पोरांना मी तुम्हाला पैसे देतो, उद्या तुम्ही सामान भरा तुमचं आणि तुम्हाला जिथून आणलं तिथं आम्ही नेऊन सोडतो. बरं वाटलं मग. मग त्यांनी आम्हाला जिथून आणलंय ना तिथं नेऊन बसते थोडीशी खाली, तिथं परत नेऊन सोडलं त्यांनी आम्हाला. मग असा विचार पडला, अरे आपण ह्याच्यासाठीच गेलो होतो तर आपण गावाला तिकडं ऊस तोडायला, पण आता आपल्याकडं सगळं आहे, पैसे पण आहेत, भांडे पण आहेत, करून खायचं पण कुठं करून खायचं, कुठं घर बांधायचं ना आपल्याला. घर घर बांधायचं म्हणजे घर थोडी एक कोपी बांधायची होती दोघाला झोपण्यापुरती, आपली दोघाला राहण्यापुरतं एक कोपी बांधायची होती. पण कुठं बांधायची, कोणाच्या जाग्यात बांधायची. मग विचार केला, गायरान होतं एक, गावाकडे गायरान म्हणतात, गायरान होतं. त्या गायरानामध्ये आम्ही कोपी बांधली एक. पण त्यातून पण भीती वाटायची, तिथं कोण नव्हतं आसपास, जवळ कोणच नव्हतं तिथं. कारण की एक भीती होती की आमचं सामान कोणी घेऊन जाईल म्हणून आम्ही लांब लपवून ठेवलं ते सामान.
मग तिथं आजूबाजूला होते, एक किलोमीटर दोन किलोमीटरच्या अंतरावर असे घरं होते. तर मग तिथं जायचं होतं कामाला. आम्ही नंतर करायला लागलो मग काम आम्ही तिथं. एक खोपी बांधली, एक दोघांचा आमचा बहीण भावंडाचा एक संसार मांडला तिथं. एक छोटीशी की दोघाला झोपा येईन आणि पसारा येईन, पण एवढ्या ह्याच्यामध्ये एवढ्या जाग्यामध्ये खोपी बांधली आम्ही. पण कोणी काय बोलत पण नव्हतं आम्हाला की इथं का बांधलं तुम्ही, दुसरीकडं का जात नाही तुम्ही, असं कोणीच काय बोलत नव्हतं. कसं असतं, लहान होते ना, म्हणजे जोपर्यंत मला आम्ही कमवत नव्हतो, कामधंदा जमत नव्हता आम्हाला, तोपर्यंत सगळे चिडचिड करायचे, सगळे चिडचिड करायचे. कोण नीट बोलत नसायचं, कोण दारात येऊ देत नसायचं. मग ज्या टायमाला काम करायला चालू झालं त्या टायमाला सगळे गोड बोलायला लागले, या बसा. हां, पण त्या टायमाला आम्ही कोणाचं ऐकत पण नव्हतो. आमच्या आमचं दोघं करायचो, खायचो, मस्त राहायचो होतं दोघंच आम्ही, लय खुश राहायचो, कारण की आमच्या स्वतःच्या हाताने बनवायचो आणि स्वतःच्या हाताने खायचोच ना मग. आणि एवढंच होतं, बाकी काय क बाकी काही करायचं नव्हतं. की पैसा साठवायचा होता, की मोठं व्हायचं होतं, की आमचं नाव कमवायचं होतं, असा काही विषय नव्हता. एकच विषय होता की आपल्याला दोन टाईम जेवण कसं भेटल ह्याचाच विचार करायचा फक्त. बाकी विचार मनात नसायचा कधी, फक्त दोन टायमाच्या जेवणाचा विचार करायचा. सगळं पैसा पाणी किती का असला पण माणसाला टायमाला ना खाणं पिणं खूप जरुरी असतं. पैसा पाणी काही नाही होईल, मीपणा अमीरपणा. मग त्याच्यानंतर माझ्या भावाला ना एक मालकाने विचारलं की तू ट्रॅक्टरवर येशील का, तू ड्रायव्हर होशील का, तू मी तुला शिकवीन म्हणून, तू ये ट्रॅक्टरवर. मग माझा भाऊ बोलला मला, ताई मी जातो म्हणला आता. अरे म्हणलं तू जाणार तर मी कशी राहणार मग? हां, मग मला इथं एवढ्या रानामध्ये मला सोडून चालला तू, मग तू मला कसं काय, माझं काय करणार मग तू? मग त्या मालकाचे नातेवाईक होते, मी तर त्याच्यासोबत जायला तयार नव्हते तिकडं, ते दुसऱ्या गावामध्ये जायला तयार नव्हते. मग त्यांनी काय केलं, मला एक त्यांच्या नातेवाईक तिथं तिथंच मी राहत होते त्याच गावामध्ये, तिथंच होते ते. मग त्यांनी त्यांच्यापाशी ठेवलं मला, म्हणले तू इथं राहा म्हणले, तू इथं राहा, तुला कधीच कसल्या गोष्टीची कमी नाही पडणार म्हणले. मग तो राहिला तिकडं, तिकडंच ट्रॅक्टरवर राहायचा, तिकडंच कामधंदा करायचा, खायचा, पैसे द्यायचा मला. मला म्हणायचं तू कामाला जाऊ नको म्हणायचं. हां, महिन्या दोन महिन्यातून यायचे ते लोक, लवकर सोडत नसायचे मला भेटायला, महिन्या दोन महिन्यांनी त्याला सोडायचे घरी मला भेटायला. अशा पद्धतीत आम्ही तो प्रवास पास केला तिथपर्यंत. आता नंतरच्या व्हिडिओमध्ये.